ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माढा लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांच्या प्रचारार्थ आज माळशिरस येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेचं आयोजन करण्यात आले. या सभेस उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह सोलापूर जिल्ह्यातील महायुतीचे विविध आमदार, माजी आमदार, पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी धनगर समाजाच्या वतीने आमदार गोपीचंद पडळकर, सोमनाथ वाघमोडे, अप्पासाहेब देशमुख, अर्जुन काळे यांच्या हस्ते संत बाळूमामाची प्रतिमा, घोंगडी आणि काठी देऊन स्वागतपर सत्कार करण्यात आला.
ज्यांनी काल धनगर समाजाचा फेटा, काठी आणि घोंगडं नाकारलं, त्याच फेटा आणि काठी घोंगड्यानं पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचं स्वागत धनगर समाजाच्या वतीनं इथं होत आहे आणि हा सन्मान करतायत आमदार गोपीचंद पडळकर, सन्माननीय आप्पासाहेब देशमुख, सन्माननीय सोमनाथ तात्या वाघमोडे आणि अर्जुनजी काळे. धनगर समाजाच्या वतीनं सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचा यथोचित सन्मान, त्यांचा आदरातिथ्य येत होतंय. बोला येळकोट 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 येळकोट. आणि यानंतर सन्माननीय पंतप्रधान साहेबांचा यथोचित सन्मान लाखोंच्या संख्येनं श्रद्धास्थान असणाऱ्या, महादेवाचा अवतार असणाऱ्या बाळू मामाची मूर्ती देऊन सुद्धा इथं सन्मान होतोय. मी सन्माननीय आजच्या या कार्यक्रमाचे सर्वच मंचावरती उपस्थित असणारे महायुतीचे पदाधिकारी आपल्याला विनंती करते, महादेवाचा अवतार म्हणून गणल्या गेलेल्या आणि लाखोंच्या भक्तांच्या साक्षीनं बाळू मामांची मूर्ती आपण इथं देतोय आणि त्याचबरोबर संपूर्ण भारताचा आर्थिक कडा ज्याच्यावरती आधारलेले असे शेतकरी आणि बैलगाडा देऊन सुद्धा सन्माननीय प्रधानमंत्री साहेबांचा सन्मान होतोय. आमदार बबनदादा शिंदे, आमदार संजय मामा शिंदे आणि उपस्थित सगळ्या मान्यवरांच्या शुभ हस्ते हा सन्मान इथं संपन्न होतोय. मी पुन्हा एकदा विनंती करते आमदार बबनदादा शिंदे, आमदार संजय मामा शिंदे, आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील, सन्माननीय आमचे परिचारक साहेब, सन्माननीय आमच्या मंचावरती उपस्थित असलेल्या सगळ्याच मान्यवरांच्या शुभ हस्ते हा सन्मान सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचा इथं होतोय. आमदार गोपीचंद पडळकर, आमदार जयकुमार गोरे, आमदार परिचारक साहेब आणि मंचावरती उपस्थित असलेल्या सगळ्याच मान्यवरांच्या शुभ हस्ते इथं होत आहे. बोला जोरदार टाळ्याने आपण पुन्हा एकदा आपल्या लाडक्या पंतप्रधानांचं इथं स्वागत करूया आणि मी त्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आणि यानंतर जशी वारकऱ्यांच्या भक्तीशिवाय पंढरीचा पांडुरंग नाही, जशी वारकऱ्यांच्या भक्तीशिवाय पंढरीचा पांडुरंग नाही, तसंच फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाशिवाय Maharashtra चा विकास नाही. आणि